अकोट DARYAPUR महामार्गाचे रुंदीकरणाचे काम सुरू आहे. येवदा येथील हिंदू स्मशानभूमीजवळ पाण्याचा पाईप टाकण्याच्या नावाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाची हद्द सोडून ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या हिंदू स्मशानभूमीतील गाळाची माती ग्रामपंचायतची कुठलीही परवानगी न घेता अवैध उत्खनन करून महामार्गाच्या कामावर वापरली. ही माती खोदत असताना दफन केलेल्या शवाच्या अस्थीसुद्धा येथून नेल्याची बाब लक्षात येताच येवदा येथील उपसरपंच मुजम्मिल जमादार, शिवसेनेचे राजेश मानकर, ग्रामपंचायत सदस्य सुयोग डोबरे यांनी घटनास्थळावर पोहोचून तात्काळ सदर उत्खनन थांबविले असता कामावरील कर्मचारी, वाहन चालक आपली वाहने सोडून पसार झाले. या ठिकाणावरून अंदाजे दीडशे पेक्षा जास्त ट्रक माती नेली असा आरोप करण्यात आला. घटनेची गंभीरता ओळखून तात्काळ तहसीलदार यांना कळविण्यात आले. येवदा येथील तलाठी कार्यालयात एकही तलाठी उपस्थित नसल्याने घटनेचा पंचनामा तात्काळ होऊ शकला नाही. याबाबत अस्थींची विटंबना करून हिंदूंच्या भावना दुखावल्या असल्याने ठेकेदार पी डी अग्रवाल यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे याकरिता राजेश मानकर व मुजम्मिल जमादार यांनी येवदा पोलिसांना अर्ज दिला. एकही तलाठी उपस्थित नसल्याने सदर ठिकाणचा पंचनामा वृत्त लिहिस्तोवर होऊ शकला नाही. तहसील कार्यालयामार्फत सुद्धा कुणीही घटनास्थळी पोहोचले नाहीत. त्यामुळे ठेकेदाराने एक पोकलँड मशीन व सात टिप्पर घटनास्थळावरून पसार केले. त्यामुळे तहसील कार्यालय काय कारवाई करते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. येवदा DARYAPUR महामार्गाच्या साईड पट्ट्या भरण्याकरिता मुरुमाचा वापर करण्याऐवजी येथील मातीचा वापर करून सदर ठेकेदार थातुरमातुर काम करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.